दोन व्यवसाय करणारे मित्र एकदा गप्पा मारत बसले होते. पहिला म्हणतो की आता धंद्यात पहिल्यासारखी मजा नाही राहिलेली, एवढी स्पर्धा झाली की व्यवसायात टिकून राहण्यासाठी मोठे डिस्काउंट द्यावे लागत आहेत, अगदी स्वस्तात वस्तू विकाव्या लागतात, फायदा अजिबात नाही राहिलेला. दुसरा म्हणतो, माझ्या धंद्यातसुद्धा अशीच स्पर्धा होती, पण मी Blue Ocean Strategy वापरली आणि ही स्पर्धा कमी केली, आता माझा धंदा एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही Blue Ocean Strategy म्हणजे नक्की काय, सांगतो. नमस्कार, मी Digvijay Vibhute आणि तुम्ही पाहताय फायद्याची गोष्ट. जेव्हा Business किंवा Marketing ह्याबद्दल चर्चा होते तेव्हा Blue Ocean किंवा Blue Ocean Strategy आणि red ocean red ocean strategy या टर्म्स नेहमी चर्चेत येतात. तर Blue Ocean म्हणजे काय की एक निळा समुद्र जिथे तुमच्यासारखा व्यवसाय करणारे तुम्ही एकमेव असता किंवा अगदी कमी लोक असतात, ज्यामुळे स्पर्धा फार कमी असते किंवा नसतेच. आणि Red Ocean म्हणजे असा एक लाल समुद्र जिथं तुमच्यासारखा व्यवसाय करणारे भरपूर लोक असतात. जे तुम्ही करताय, जी Marketing स्ट्रॅटेजी तुम्ही वापरताय, तोच व्यवसाय, तीच Marketing स्ट्रॅटेजी वापरून व्यवसाय करणारे भरपूर सारे लोक असतात आणि त्याच्यामुळं स्पर्धा एवढी भयानक असते की एकमेकाचा व्यावसायिकरित्या गळा कापला जातो आणि एकमेकांना त्या व्यवसायातून बाहेर काढलं जातं. आता Blue Ocean आणि Red Ocean किंवा blue ocean strategy, red ocean strategy याच्यातला फरक अगदी सोप्या भाषेत आपण समजून घेऊ शकतो की जर तुमचा व्यवसाय इतर बाजारात उपलब्ध असणाऱ्या व्यवसायांसारखाच असेल, तुमच्या वस्तू तुमच्या सेवा तशाच असतील, तर तुम्ही रेड ओशनमध्ये आहात. तुमचा व्यवसाय जर इतरांपेक्षा काहीतरी वेगळा असेल, इतरांपेक्षा तुमच्या वस्तू किंवा सेवा थोड्याफार युनिक असतील, ग्राहकांच्या गरजा इतरांपेक्षा चांगल्या प्रकारे पूर्ण करत असतील, तर तुम्ही ब्लू ओशनमध्ये आहात. तुम्हाला जर स्पर्धकांना आपण कसं मागं टाकू शकतो शकू असा विचार करावा लागत असेल किंवा तुम्ही तसा विचार करत असाल तर तुम्ही रेड ओशनमध्ये आहात. पण तुमच्या व्यवसायात जर स्पर्धाच नसेल, स्पर्धकच नसतील, तर तुम्ही ब्लू ओशनमध्ये आहात. तुम्हाला वस्तू किती स्वस्त देऊ असा विचार करावा लागत असेल तर तुम्ही रेड ओशनमध्ये आहात. पण किमतीचा काही विचार नाही, मी ग्राहकाला अजून काय देऊ असा विचार जर तुम्हाला करावा लागत असेल तर तुम्ही ब्लू ओशनमध्ये आहात.
आहे ह्याच ग्राहकांच्या मागण्या पूर्ण करता करता तुमच्या नाकीनऊ येत असेल तर तुम्ही रेड रेड ओशनमध्ये आहात. पण मी ग्राहकांना अजून काय नवीन देऊ शकतो असा जर विचार तुम्ही करत असाल तर तुम्ही Blue Ocean मध्ये आहात. आता समजा की तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये Blue Ocean Strategy वापरायची, तर तुम्ही काय करू शकता? अगदी सोप्या चार स्टेपमध्ये मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा जो प्रोडक्ट आहे किंवा तुमची जी सेवा आहे तिला अशा प्रकारे युनिक किंवा बेटर बनवा की बाजारात उपलब्ध असणाऱ्या इतर तुमच्यासारख्याच इतर वस्तू आणि सेवांपेक्षा तुम्ही थोडे चांगले किंवा त्यांच्यापेक्षा उत्तम व्हाल. त्यामध्ये काहीतरी युनिकनेस येऊ दे, जेणेकरून ग्राहक जेव्हा तुमच्याकडे येईल किंवा मार्केटमध्ये फिरेल तेव्हा त्याला हा फरक कळून आला पाहिजे की इतरांपेक्षा इथे काहीतरी वेगळं आहे, ह्या प्रोडक्ट किंवा ह्या सर्व्हिसमध्ये काहीतरी वेगळं आहे, काहीतरी युनिक आहे आणि जी ग्राहकांची गरज चांगल्या प्रकारे पूर्ण करते. आता जर तुम्ही स्वतःहून काहीतरी नवीन इन्व्हेन्शन केलं असेल, स्वतःहून काही शोध लावला असेल किंवा असा काही प्रोडक्ट केला असेल जो बाजारामध्ये आधी कोणीच केला नाही, त्याचं तुम्ही स्वतःचं पेटंटसुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्ही खरंच युनिक असाल तर घेतलं पाहिजे. आणि हे जे Business सिक्रेट आहेत जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवत आहेत, इतरांपेक्षा युनिक बनवत आहेत, ते Business सिक्रेट्स कोणालाही सांगू नका, कारण याच्यामुळेच तुम्ही तुमच्या व्यवसायाला ब्लू ओशनमध्ये घेऊन जात असता. दुसरी गोष्ट तुम्ही काय करू शकता तर मोठ्या प्रमाणात रॉ मटेरियल खरेदी करायचं किंवा तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी, तुमचे प्रोडक्ट बनवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी ह्या मोठ्या प्रमाणात खरेदी करायच्या, जेणेकरून त्या तुम्हाला खूप स्वस्तात मिळतील. जसं की डीमार्ट करतं, किराणा दुकानदार भरपूर आहेत आपल्याकडे किंवा किराणाचे मॉल दुकानं भरपूर आहेत, अशा चेनसुद्धा भरपूर आहेत, पण डीमार्टमध्ये तुम्हाला फार स्वस्तात वस्तू मिळतात, ते फार मोठ्या प्रमाणावर डिस्काउंट देऊ शकतात. याचं कारण हे आहे की ते मोठ्या प्रमाणात खरेदी करतात, त्यामुळे त्यांना मिळणाऱ्या वस्तू ह्या एकदम स्वस्त मिळतात आणि एकदम स्वस्त मिळाल्यामुळं ते तुम्हालाही स्वस्त देणं त्यांना परवडतं. हा त्यांचा युनिकनेस आहे, याच्यामुळं डीमार्ट ब्लू ओशनमध्ये जातं. तसं तुमच्या व्यवसायासाठी लागणारं जे काही रॉ मटेरियल असेल ते तुम्ही मोठ्या प्रमाणावर अगदी स्वस्तात खरेदी करा, जेणेकरून इतर जे तुमचे कॉम्पिटिटर आहेत त्यांना बाजूला सारून तुम्ही एकटेच पुढे व्हाल, त्यांच्याशी तुमची स्पर्धाच पूर्ण संपून जाईल.
तुमच्या एवढं स्वस्त, तुमच्या एवढं चांगलं कोणीच देऊ शकत नाही. असं जर असेल तर तुम्हाला स्पर्धाच उरणार नाही, तुम्ही ब्लू ओशनमध्ये असाल. तिसरी गोष्ट तुम्ही करू शकता की तुमचं जे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्याला खूप चांगल्या प्रकारे तयार करायचं आणि त्यांच्या फायद्याचा विचार करायचा. आता तुम्ही जेव्हा मोबाईल खरेदी करण्यासाठी एखाद्या मोबाईल शॉपमध्ये जाता, तो दुकानदार तुम्हाला आवर्जून विवो किंवा ओप्पोचा मोबाईल घ्यायला सांगतो. याचं कारण काय? त्याला फायदा चांगला मिळतो. तर ह्याच्या मागचं लॉजिक हे आहे की जर दुकानदाराला चांगला फायदा मिळत असेल तर तो तुमची वस्तू स्वतःहून ग्राहकाला रेकमेंड करतो आणि तो स्वतःहून त्या वस्तू विकण्यासाठी जास्त प्रयत्न करतो. हाच कन्सेप्ट डोक्यात ठेवून तुम्ही तुमच्या डिस्ट्रीब्युशन नेटवर्कवर काम केलं पाहिजे. मला जास्त कसा फायदा मिळेल याचा विचार न करता आपल्या डिस्ट्रीब्युटरला कसा चांगला फायदा मिळेल, आपल्या ग्राहकांना कसा फायदा मिळेल ह्याचा विचार जास्त करा, जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवेल. तर Red Ocean मधून बाहेर येण्यासाठीचा हा एक चांगला मार्ग आहे. तुमच्या डिस्ट्रीब्युशन नेटवर्कवर चांगल्या प्रकारे काम करा, त्यांचा फायदा जास्तीत जास्त कसा होईल यावर लक्ष द्या आणि मग ते जे डिस्ट्रीब्युटर्स असतील किंवा दुकानदार असतील ते तुमची वस्तू स्वतःहून जास्तीत जास्त प्रमाणात विकण्यासाठी प्रयत्न करतील आणि ज्याने तुमचं ग्राहक आपोआप वाढत जातील. चौथी गोष्ट तुम्ही Blue Ocean स्ट्रॅटेजीमध्ये करू शकता किंवा तुमच्या व्यवसायाला ब्लू ओशनमध्ये घेऊन जाण्यासाठी करू शकता, ती म्हणजे तुमची वस्तू किंवा जी सेवा आहे ती एवढ्या चांगल्या लेवलची द्या, एवढी बेस्ट द्या की तुमच्यासारखी सर्व्हिस देणारी किंवा तुमच्यासारखा प्रोडक्ट देणारी इतर कोणतीच कंपनी किंवा इतर कोणताच व्यवसाय बाजारात उपलब्धच नसेल. जो ग्राहक तुमच्याकडे येणार आहे, तुमची वस्तू किंवा सेवा खरेदी करणार आहे, त्याला ते पैसे खरेदी पैसे खर्च केल्याचा आनंद झाला पाहिजे. आपले पैसे वाया गेले असं त्याला कधीही वाटलं नाही पाहिजे. माझे पैसे इथं इथं खर्च झाले पण त्याच्या बदल्यात मला खूप काहीतरी चांगलं मिळालं, खूप चांगली सर्व्हिस मिळाली, खूप चांगला प्रोडक्ट मिळाला, हे त्याच्या मनात तयार झालं पाहिजे. अशा लेवलला तुम्ही तुमचा व्यवसाय किंवा तुमची वस्तू सेवा अशा लेवलला दिली पाहिजे जेणेकरून ग्राहक फार समाधानी होईल. आता ह्या गोष्टी बघा, एकतर ग्राहकांचा फायदा आपल्याला बघायचा आहे, त्यांना चांगल्या लेवलची वस्तू सेवा द्यायची आहे, आपल्या डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युशन नेटवर्कचा फायदा बघायचा आहे किंवा डिस्काउंट जर द्यायचा असेल तर आपलं चांगलं मार्जिन राहावं यासाठी स्वस्तात खरेदी करायचे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही जर करत असाल तर तुम्ही बाजारात चांगल्या प्रकारे उभं राहू शकता. आता ह्या गोष्टी इतर लोकं करतील का, किंवा इतर जे तुमचे कॉम्पिटिटर्स असतील, जे स्पर्धक असतील, ते ह्या गोष्टी करत बसणार नाहीत. ते आहे ह्याच याच्यात कसं दोन पैसे मिळतील, दोन गिराईक जास्त मिळतील याच्यावर लक्ष देतील किंवा काहीतरी दुसरा Marketing चा मार्ग वापरतील. तुम्ही ह्या गोष्टी केल्यामुळं तुम्ही त्यांच्यापासून थोडे बाजूला येता, त्यांच्यापेक्षा वेगळे ठरता आणि तुमच्या व्यवसायाला ब्लू ओशनमध्ये घेऊन जाता. याच्यामुळं तुमचा व्यवसाय लाँग टर्मसाठी चांगल्या प्रकारे उभा राहतो, चांगल्या प्रकारे तुम्ही प्रॉफिट कमवू लागता आणि एक सस्टेनेबल Business मॉडेल म्हणून तुमचा एक व्यवसाय उभा राहतो आणि तुम्ही फायद्यात राहता. तर ही होती Blue Ocean Strategy जी फायद्याची आहे तुमच्यासाठी, तुमच्या व्यवसायासाठी. तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन फायद्याच्या गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.